यांची सदाभाऊ खोत, मी आणि सुधीरदादा गाडगीळ असे आम्ही एकत्रितपणे भेट घेतलेली आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेची 88ची जी चौकशी सुरू आहे, ही चौकशी निवृत्त न्यायाधीश किंवा वरिष्ठ अधिकाऱ्याच्या माध्यमातून सुरू करावी त्यांच्या नेतृत्वाखाली, अशी एक मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सकारात्मक भूमिका या विषयामध्ये घेतलेली आहे. दुसरं, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये नोकर भरतीमध्ये मागं घोटाळा झाला होता, त्या घोटाळ्याची चौकशी करावी आणि आता नव्यानं जी नोकर भरती करण्याची मान्यता माननीय सहकार मंत्री महोदयांनी दिलेली आहे ती तात्काळ थांबवावी आणि ती IBPS किंवा TCS या कंपन्याच्या माध्यमातून भरती व्हावी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. तर नक्की माननीय मुख्यमंत्री महोदय याबाबतचा योग्य विचार करतील. दुसरा विषय आहे शेतकरी सहकारी सुतगिरणी यामध्ये आर्थिक घोटाळा झालेला आहे आणि त्याच्याबद्दलचा गुन्हा दाखल करावा अशी एक तिसरी मागणी केलेली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये जत विधानसभा मतदारसंघ असेल किंवा आटपाडी खानापूर असेल किंवा ईश्वरपूर असेल किंवा अन्य ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे, परंतु सर्व ठिकाणी 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली नाही. 65 मिलीमीटरपेक्षा पाऊस कमी आहे, परंतु नुकसान 65 मिलीमीटर पाऊस पडलाय त्याच पद्धतीचं शेतकऱ्यांचं झालंय. तर सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे केलेली आहे. तर शेतकऱ्यांच्या बाबत अत्यंत सकारात्मक माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत. एक विषय अतिशय अतिशय गंभीर आहे, जे बीडचे तुरुंग अधिकारी आहेत पेट्रस जोसेफ गायकवाड, हे तिथं धर्मांतरणाचं काम करतायत. तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती होती, तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती या तुरुंग अधिकाऱ्यांनी काढून टाकलेली आहे. गणपतीची एक मूर्ती होती, ती काढून टाकलेली आहे. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा फोटो आणि महात्मा गांधींचा फोटो तो काढून त्यांनी ज्या खोलीमध्ये कचरा टाकला जातो त्या खोलीमध्ये नेऊन टाकलेला आहे. आतमध्ये सगळे बायबलमधले स्लोगन लिहिलेले आहेत आणि रोज तिथले कैदी हे वारकरी संप्रदायाची भूमिका घेऊन पुढं रोज भजन कीर्तन हे जेलमध्ये व्हायचं, ते भजन कीर्तन त्यांनी पूर्णपणे बंद करून टाकलेलं आहे. आणि सर्व तिथले जे कैदी आहेत त्यांना धर्मांतरण तुम्ही करा, तुम्हाला 1 लाख देतो, 2 लाख देतो, अशा पद्धतीची भूमिका ते त्या जेलमध्ये घेत आहेत. आणि तिथला एक पादरी आहे, तो आठवड्यातनं 2-3 वेळा हा या जेलरना भेटायला येतो, त्यामुळे CCTV footage तिथं उपलब्ध आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मी मागणी केलेली आहे की या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून या तुरुंग अधिकाऱ्याला बडतर्फ करावं, त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा, अशा पद्धतीचं पत्र मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलंय.
पण स्वतः जे अधीक्षक असतात त्यांच्या अंडर संपूर्ण जीएसटी सिस्टीम असते. तुम्हाला वाटतं अशा प्रकारे CCTV footage तुम्हाला मिळू शकतं किंवा ते तुम्हाला
100% मिळेल ना. ते काय कसं काय गायब करू शकतात? ते सगळं CCTV footage मिळेल. वरिष्ठ अधिकाऱ्याच्या माध्यमातून या सगळ्या प्रकरणाचा तपास करावा आणि तिथले सगळे त्यांचे सहकारी कर्मचारी आहेत ना, ते या विषयावरती भूमिका मांडतील. सगळ्यांना हे प्रकरण माहीत आहे. ते माझ्याकडे 15-20 दिवसापूर्वी आलं होतं, परंतु मीच मुंबईला यायला 15 दिवस आलो नव्हतो. आज मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलंय, तर नक्की त्याची चौकशी होईल आणि त्याच्यावरती कारवाई होईल.
दुसरीकडे OBC समाजाचं जे नेतृत्व आहे ते धनगर समाजाने करावं अशी मागणी आता प्रकाश आंबेडकर सुद्धा करतात, आवाहन करतायत.
नाही, OBC समाजामध्ये धनगर समाज हा मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे, संख्या मोठी आहे आणि आंबेडकर साहेबांनी जे सांगितलंय म्हणजे ह्या संरक्षण करण्याच्या विषयामध्ये आंबेडकर साहेब बोललेत, तर नक्की त्या पद्धतीनं गावगाड्यातल्या सगळ्या छोट्या छोट्या समाजाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून धनगर समाजानं भूमिका घ्यावी, ही जी आंबेडकर साहेबांची भूमिका आहे तर ती धनगर समाज पार पाडतोय आणि जिथं कुठं अन्याय होईल तिथं आपण प्रोटेक्शन करावं, त्यांना संरक्षण द्यावं, ही धनगर समाजानं भूमिका घेतली पाहिजे.
कप सिरपमुळे काही लहान मुलांचा मृत्यू झालेला होता, त्यासाठी आता FDAने 2 वर्षांपेक्षा लहान मुलांना कप सिरप देऊ नये आणि आवाहन करत एक टोल फ्री नंबर जारी केलेला आहे. तर हा नंबरच बंद असल्याचं समोर येतोय आता.
नाही, नंबर जर बंद असेल तर नंबर का बंद आहे त्याचा अधिकारी महोदयांनी त्याची तात्काळ चौकशी करावी आणि त्यात काय टेक्निकल प्रॉब्लेम असतील तर ते दुरुस्त करून घ्यावेत. लोकांना आपण नंबर दिलाय तर नंबर सगळ्यांना लागला पाहिजे, तर त्याच्याबद्दलची कारवाई अधिकारी महोदय करतील.
मुख्यमंत्र्यांनी एक निर्णय घेतला होता पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जे ऊस कारखाने आहेत त्यांनी मदत द्यावी. मात्र आता ही मदत आहे ती ऊस उत्पादकाकडून आकारली जाईल असं शरद पवार म्हणतात आणि त्यांनी कारखानदारांची एक बैठक बोलवलेली आहे.
नाही, ते कधी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी भूमिका योग्य घेतलेली आहे की कारखानदारांना 10,000 कोटीची मदत केलेली आहे. मग जर असा प्रसंग शेतकऱ्यांच्या वरती येत असेल आणि अशा प्रसंगात मग कारखानदारांनी का उभा राहू नये? तुम्ही सरकारकडून मदतीची अपेक्षा करता, सरकारकडून हजारो कोटी रुपयाची मदत घेता आणि मग अशा बाबतीमध्ये तुम्ही परत एक दोन करायची गरजच नाही ना. तुम्ही उलट पुढे यायला पाहिजे होतं कारखानदारांनी. एवढे काटे मारता, शेतकऱ्यांचा ऊस चोरता, हे सगळं लोकांना माहीत आहे ना, सगळ्या भानगडी माहीत आहेत. सदाभाऊ याच्यावरती व्यवस्थितपणे बोलतील.
सदाभाऊ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलं की ऊस उत्पादक शेतकरी नव्हे तर जो प्रॉफिट होईल त्याच्यामधून कारखान्यांनी मदत द्यायची. मात्र पवार साहेब म्हणतात की कुठेतरी अप्रत्यक्ष.